अहिल्यानगर शहरात भर चौकात राडा, उघड उघड गाड्यांची तोडफोड, परिसरात दहशत. राड्यामागील नियोजित कट का मग वैयक्तिक कारण? शहराची सुरक्षा रामभरोसे. शहरातील मध्यवस्तीत असलेल्या महात्मा फुले चौकात दोन गटात राडा झाला असून दुधाच्या आणि आईस्क्रीमच्या गाड्यांची उघड उघडपणे तोडफोड करण्यात आली. मोकाट गुंडगिरीचा प्रकार याप्रसंगी पाहायला मिळालाय. त्यामुळे शहरातील सुरक्षा आता रामभरोसेच म्हणावी लागेल. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली. महात्मा फुले चौकात नेहमीच मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या ठिकाणीही दुधाच्या गाड्यांची तोडफोड करण्यात आली. तर नव्यानेच सुरू करण्यात आलेल्या आनंदधाम चौपाटी येथे आईस्क्रीमच्या गाड्यांची अज्ञात टोळक्यांकडून तोडफोड करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून या तोडफोडीमागील कारण नियोजित कट का मग वैयक्तिक कारण हे मात्र अद्याप समजू शकले नाही. दरम्यान परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाल्यामुळे उघड उघडपणे कुणीही बोलण्यास तयार नाही. मात्र दबक्या आवाजात असलेल्या चर्चेमध्ये एक राजकीय नगरसेवकाच्या मुलाचा या घटनेशी संबंध असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आता राजकीय दबावामुळे सत्य समोर येणार का नाही याबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आलंय.